एक काळ होता जेव्हा पुणेकरांना रुपाली आणि वैशालीच्या माध्यमातून साऊथ इंडियन पदार्थांची ओळख झाली. जसा लोकांचा प्रतिसाद या साऊथ इंडियन पदार्थांबद्दल वाढला, तसाच हळूहळू नवीन साऊथ इंडियन रेस्टॉरंट्स किंवा हॉटेल्सने आपले आपले डोके वरती करायला सुरुवात केली. साधा dosa, masala dosa या दोनच पदार्थांची ओळख असणाऱ्या पुणेकराने हळूहळू डोस्याच्या विविध प्रकारांमध्ये आपली रुची दाखवली आणि मग सुरू झाला प्रवास डोसाच्या उत्क्रांतीचा, म्हणजेच डोस्याच्या एव्होल्युशनचा. साधा dosa ते डोस्याचे अनेक fusion हा प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा प्रवास पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि साक्षीदार बना डोस्याच्या उत्क्रांतीचे. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. मित्रांनो, आज आपण आलो आहे कर्वे रोडवर स्थित SA डोसाला, जे की गरवारे कॉलेजच्या मेट्रो स्टेशनच्या अगदी जवळ आहे. जवळच काय, अगदी शेजारीच आहे. सिग्नलवर हे डावीकडे आहे गरवारे कॉलेजचं मेट्रो स्टेशन आणि उजवीकडे आहे आपलं SA dosa. आल्या आल्या त्यांनी आम्हाला त्यांचे काही मिल्कशेक्स आणि व्हर्जिन मोहिटो याचे सॅम्पल दिले टेस्ट करण्यासाठी. आम्ही हा यांचा पाहुणचार आटपून पटकन आमची डोस्याची ऑर्डर केली. सुरुवात केली masala dosa आणि mysore masala डोसाने. माझी पहिली पसंत म्हणजे इडली सांबार आणि दुसरी पसंत म्हणजे ऑनियन उत्तप्पा. म्हणून dosa या प्रकारांकडे कधी लक्ष गेलंच नाही. कदाचित म्हणूनच जसं एक सुंदर कलाकार एका कलाकृतीकडे निहाळतो, तसं मी या डोस्याकडे निहाळीत राहिलो. समोर दिसणारं चित्र सांगत होतं की हा dosa तव्यावर उत्तमरित्या भाजला गेलेला आहे आणि त्याचा पुरावा म्हणून होती या डोस्यावर सुंदर कलाकृती. त्याच्या आत आपल्याला मिळाला हा खजिना, म्हणजेच ही स्पेशल मैसूर मसाला डोस्याची ओळख, जी लाल चटणीने केली जाते. याचे तुम्हाला व्हेरिएशन्स वेगवेगळ्या हॉटेलमध्ये दिसतील. चटणीचा हा लाल भडक रंग खुणावतोय की मी तिखट आहे, जरा सांभाळून घ्या बरं का. या विचारात होतोच तेवढ्यात लक्ष गेले या हिरव्या चटणीकडे. नक्की काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी मी या चटणीबद्दल थोडी माहिती मागून घेतली.
आपण हा म्हैसूर dosa आपण जो बनवला आहे, त्याच्यामध्ये आपण म्हैसूर डोस्याची एक वेगळी चटणी असते, ती आपण त्याला स्प्रेड करतो. प्लस एक बटाट्याची भाजी, ती आपण स्प्रेड करून त्यावरती आपण ती dosa तयार करतो. त्यामध्ये चव वेगळी लागते, ती लोकांना जास्त आवडते, लोक तो टेस्ट जास्त करतात आपल्याकडे.
चटणी कसली आहे?
कुठली ग्रीन चटणी का? नाही, ती रेड चटणी आपली म्हैसूर डोस्यासाठी स्पेशल चटणी आपण बनवलेली. त्यामध्ये आपण नारळ चटणीपासून त्यात तिखट वगैरे आणि हे मसाला टाकून आपण ती चटणी बनवतो.
आणि ही हिरवी चटणी?
हिरवी चटणी आपण त्यात पुदिना, कोथिंबीर आणि डाळ असते त्याची आणि थोडंसं आपण त्यात चीज टाकले, त्यामुळे त्याला जो हे होतं ते लोकांना जास्त आवडतं.
Okay, thank you. योग्य ती माहिती मिळाल्यावर आम्ही समोर असलेल्या पदार्थांवर पूर्णपणे हल्लाबोल सुरू केला. रविवार असल्याकारणाने आम्ही सगळेच या मेजवानीसाठी आलो होतो. आम्ही मागवलेल्या एक एक पदार्थांचा आम्ही सगळ्यांनीच आनंद घेतला.
Mysore masala dosa try केला, छान आहे चव. त्याचं स्टफिंग काहीतरी वेगळं आहे, त्यात तीळ वगैरे दिसत आहे, वेगळं स्टफिंग आहे पण छान आहे. थोडंसं थोडंसं स्पायसी आहे.
आम्हाला सांगितल्याप्रमाणे या मैसूर मसाला डोसाच्या आत खोबऱ्याची चटणी होती, ज्याला थोडं तिखट असं स्वरूप दिलं होतं. आणि मी हा स्पेशली घी रोस्ट या पद्धतीने मागवला होता. याच्यात तुम्हाला 3 प्रकार मिळतात, साधा, घी रोस्ट किंवा बटर. dosa चवीला चांगला होता, पण एकूणच मी काय फार काही इम्प्रेस झालो नव्हतो. पण स्वाती आणि स्वरांग फार मजा घेऊन हा प्रकार खात होते. विशेष करून डोसाप्रेमी स्वातीला हा मैसूर masala dosa फारच आवडला.
सांबार तर खूपच मस्त मस्त साऊथ इंडियन चव आहे त्याला, खूपच सुंदर.
मैसूर मसाला डोसानंतर आम्ही लक्ष दिले या मसाला डोसाकडे. मी स्वतः उत्तप्पाप्रेमी असल्याकारणाने एवढ्या मोठ्या डोस्याबरोबर एवढीशी भाजी कशी पुरेल हा विचार आला. स्वातीनंतर दुसरे डोसाप्रेमी म्हणजे माझे बाबा. त्यांना एक वेळ जेवणाच्या ऐवजी हा masala dosa जरी दिला तरी ते जेवण म्हणूनच खातील, एवढा आवडतो त्यांना masala dosa.
सांबार अतिशय चांगला आहे, वेगळा आहे टेस्ट आहे, अतिशय सुंदर आहे. आंबट गोड वेगळी टेस्ट आहे, छान. dosa हा चांगला आहे, masala dosa आहे. भाजी कमी वाटते त्या मानाने, पण चांगला आहे, टेस्टी आहे, सुंदर आहे.
मित्रांनो, SA डोसाच्या या शाखेमध्ये आपण आधी पण आलो होतो त्यांचा अनलिमिटेड ब्रेकफास्टसाठी. तो ब्रेकफास्ट मला खूप आवडला होता आणि तुम्हीही त्या व्हिडिओला अतिशय छान प्रतिसाद दिला. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी या व्हिडिओमध्ये वरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये खाली त्या व्हिडिओची लिंक नक्की देतो, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. ही त्यांची पहिली स्पेशल चटणी जी आहे ना, त्याची टेस्ट घेऊया डोशाबरोबर. हे पहिल्यांदा पाहतोय मी.
थोडी वेगळी चव आहे, थोडीशी आंबट आहे. या चटणीत त्यांनी चीज टाकलं असं सांगितलं आहे. चीजची तर मला टेस्ट नाही आली, पण आंबट थोडी अशी वेगळी चटणी, म्हणजे आपण आतापर्यंत डोसावर कधी खाल्ली नाही. चवीला छान आहे चटणी. मला वाटलं मॅच होणार नाही रंगावरनं, पण छान मॅच होती. ही चटणी चवीला खूपच चांगली होती, पण मी प्रेमात होतो ते आपल्या अस्सल खोबऱ्याच्या चटणीसोबतच. dosa हा बाहेरनं मस्त कडक आहे आणि आतनं खूप सुंदर आणि सॉफ्ट आहे. आणि त्याच्यात ही बटाट्याची भाजी जी आहे त्या भाजीची पण चव खूप छान आहे. तशी कम्पॅरेटिव्हली मला भाजीची क्वांटिटी जरा कमी वाटली, पण अदरवाईज ही भाजी मस्त आहे. मॅश केलेला आहे बटाटा, सॉफ्ट एकदम भाजी, चव छान आहे. आता ही आपण पारंपरिक त्यांची जी चटणी असते त्याच्यावर खाऊन पाहू. चटणी अप्रतिम आहे, अतिशय सुरेख. नारळाची चटणी, त्याला दिलेली फोडणी, खूप सुंदर चव आहे. हा असा विस्फोटक प्रकार मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला होता. हा पिझ्झा म्हणजे चीज बस तंदुरी पिझ्झा का असं काहीतरी होता. आणि हा टेबलवरच त्यांनी मस्त टॉर्च फ्लेमनी त्या पिझ्झावरचे चीज मेल्ट करून दिले. या डोस्याला पिझ्झाचे स्वरूप देण्यासाठी त्यांनी पिझ्झाला लागणारे जे सॉस आहेत ते सगळे दिले होते. चिली सॉस होता, त्यानंतर टमॅटो सॉस होता, त्याचबरोबर पिझ्झासोबत मिळणारे ओरिगानो आणि चिली फ्लेक्स पण दिले होते. मी आपल्या एका गुणी बाळासारखा टेबलवर दिलेल्या सगळ्या गोष्टींचा त्या स्लाईसवर शृंगार करून माझ्या पहिल्या घासासाठी त्याला तयार केले. आणि पहिला घास तोंडात घेताच मला क्षणभर हा विचार करायला लागला की मी dosa खातोय की पिझ्झा. पिझ्झा खातोय असंच वाटतंय. चीज लागतंय, मला विश्वास बसत नाही हा dosa आहे. आपण थिन क्रस्ट पिझ्झा जो खातो त्याच्यासारखं हे आहे आणि त्याच्यावर टॉपिंग सगळं असं इटालियन पिझ्झासारखं केलं आहे. कॅप्सिकम आहे, चीज आहे, सॉसेस आहेत वेगवेगळे आणि त्यांनी आपल्याला मस्त फायरवर ग्रिल करून असं दिलं. खूप सुंदर होतं ते आणि चव ही खूप छान वाटते. हे पहिल्यांदा खातोय मी, असं काहीतरी युनिक आहे. माझ्या दोन्ही पोरांची तर मेजवानीच होती. नशिबाने माझी दोन्ही पोरं माझ्यासारखीच खवय्ये आहेत, म्हणून तेही माझ्यासारखंच मस्त एन्जॉय करत होते. हा रविवार असल्याकारणाने आम्हा सगळ्यांना एक मस्त फॅमिली टाईम एन्जॉय करण्यासाठी ही वेळ मिळाली आणि SA डोसामध्ये साध्या मसाला डोसापासनं ते या पिझ्झा डोसापर्यंत आम्ही सगळे याचा आनंद घेत होतो. डोसाप्रेमी माझ्या बाबांनी ही हा पिझ्झा dosa कधी खाल्ला नव्हता, त्यांच्यासाठी ही पहिली वेळ होती.
पिझ्झाच वाटतोय, पण चव काहीतरी वेगळी आहे की <clears throat> जे त्याच्यावर जो तो मसाला टाकलाय तो काहीतरी वेगळा आहे. चव छान आहे.
एकाच वेळेस मी पूर्ण ऑर्डर दिल्यामुळे आमची सगळ्यांचीच थोडी तारंबळ झाली. काय खाऊ आणि काय नको असा गोंधळ झाला. या सगळ्या गोंधळात मैसूर masala dosa मी खायचाच राहून गेलो. आधी नुसता खाऊन पाहतो.
Pizza. Dosa बाबा.
घ्या ना, काय पाहिजे. आतली जी चटणी आहे थोडी तिखट आहे, खोबऱ्याचा बेस आहे आणि छान वाटते. मी नुसता dosa खाल्ला पहिल्यांदा, कारण मला त्या आतल्या चटणीची जी चव आहे ती कशी इम्पॅक्ट करते या मैसूर मसाला डोसावर हे बघायचं होतं. हा dosa जो आहे मैसूर masala dosa, हा आपण घी रोस्ट घेतलेला आहे. हा त्यांनी घी म्हणजे तुपात हे केलेला आहे. आता आपण जी ट्रॅडिशनल चटणी येते त्याच्यावर खाऊन बघू. थोडी तिखट चटणी आहे, हळूहळू तो तिखटपणा तुमच्या जिभेच्या मागे डेव्हलप होतो आणि तिखटपणा आपली जाणीव करून देतो. ही खोबऱ्याची चटणी सुरेख आहे, मला खूप आवडली ही चटणी,
खूप आवडली पिझ्झा. खूप आवडला पिझ्झा मला.
मस्त आहे. सांबार खाल्लाच नव्हता, सांबार खाऊन बघू.
एक साबण.
छान आहे, हलकासा आंबट आणि घट्ट सांबार आहे, पातळ नाही अजिबात.
सांबार खाते आणि सांबार खाते.
जेव्हा जेव्हा पार्थ आमच्यासोबत येतो व्हिडिओसाठी तेव्हा तो त्या पदार्थाचा एक घास खातो आणि त्याचा एक मस्त पेटंटेड डायलॉग आहे. हा डायलॉग तुम्ही नीट ऐका.
त्याच्यात थोडे मिरची नाहीये.
<laughs> म्हणजे आम्ही अगदी काही गोड जरी घेतलं तरी त्याचा हाच डायलॉग असतो.
यप्पी.
चला आता आपण वळूया मागवलेल्या या शेवटच्या पदार्थाकडे. या पदार्थाचं नाव आहे क्रीमी चीझी schezwan dosa. या डोशासंदर्भात मित्रांनो एक फार मोठी गंमत झाली. मेन्यूमध्ये मी हा dosa फक्त चित्रामध्ये पाहिला आणि ऑर्डर केला, न तो जाणून घेतलं की त्याचं नाव काय आहे की काय. फक्त चित्र बघितलं आणि म्हटलं चला हा dosa काहीतरी चांगला दिसतोय, हा ऑर्डर करून पाहूया. हा schezwan dosa आहे हे पहिला घास खाल्ल्यानंतर आम्हाला कळालं, पण दिसायला अतिशय सुरेख होता हा क्रीमी चीझी schezwan dosa. हा कुठला होता?
हे काय
चीज, क्रीमी चीज असेल ना? <clears throat> त्याला विचारा.
असं रे, ठीक.
हा कुठला dosa आहे?
हे कोणता dosa? ठीक. <laughs> हीच ती गंमत मित्रांनो, आम्ही dosa खातोय पण त्याचं नावच आम्हाला माहिती नव्हतं. मला त्या वेटरला जाऊन विचारायला लागलं की बाबा हा dosa कुठला आहे, आणि मग त्यांनी सांगितलं. आणि dosa खाल्ल्यानंतर आली ती खरी धमाल. dosa चवीला तर अतिशय सुंदर होता, पण त्याचे आफ्टर इफेक्ट्स थोडे डेडली होते. चीझी पेरी पेरी आहे ना हा?
नाही, creamy cheese schezwan dosa.
Creamy cheese Schezwan.
Schezwan dosa.
Okay okay. सगळ्यात पहिल्यांदा बाईट घेतल्यावर जी चव जिभेवर येते ती चीजची येते. dosa चीजचा आहे, चीजनी भरभरून दिलेला आहे. चीज आपलं अस्तित्व तुम्हाला जाणीव करून देतो. आणि त्याच्यानंतर जो झटका लागतो तो शेजवान चटणीचा. सुरुवातीला तुम्हाला वाटतं हा पिझ्झा एकदम गोड असेल, पण नंतर एक सेकंदभरात तुम्हाला शेजवान सॉस आपला तिखटपणाचं जाणीव करून देतो आणि ही मजा आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटतं चीझी असेल, पण हळूहळू आत बटाट्याची भाजी पण आहे आणि मिक्स केलेलं आहे शेजवान सॉसबरोबर, म्हणून हा dosa तिखट dosa आहे हे लक्षात ठेवा. अर्थात schezwan dosa आहे म्हणून चीजी schezwan dosa. अप्रतिम, एकदम वेगळी कन्सेप्ट, मला आवडला. जरा वेळ लागला मला या डोशाकडे यायला म्हणून थोडासा गार झालेला आहे, पण त्याची चव कणभरही बदललेली नाही आहे. खूप मस्त आहे. बाहेरनं ट्रॅडिशनल dosa, त्याच्यावरती ओतलेलं चीज, वरनं चीज किसलेलं पण आहे आणि आत टिपिकल बटाट्याची भाजी प्लस शेजवान सॉस. तिखट dosa पण मस्त dosa, फर्स्ट क्लास आहे. स्वाती तर या पहिल्या घासानंतर मला वाटतं या डोसाच्या प्रेमातच पडली असावी. तिचे रिॲक्शन नीट बघा तुम्ही.
मस्त आहे खरंच. <clears throat> सुरुवातीला चीजची चव लागते, एकदमच गोड वाटतंय आणि नंतर मस्त जरा स्पाइस एकदम शेजवान चटणीची चव, पण चव खूप छान आहे. ज्याला थोडं तिखट हवं असेल तर त्यांनी हा ट्राय करायला हरकत नाही. मस्त.
सगळ्यात जास्त पार्थ एन्जॉय करतोय. कसं आहे सांग मला, याच्यात मिरची कमी आहे का? हा, मिरची कमी आहे का याच्यात? कशी आहे मिरची याच्यात? अरे हा schezwan dosa आहे, खाऊ नकोस हे सांगून देखील पार्थने हट्ट करून तो schezwan dosa खाल्ला आणि मग त्याचा वाजला हा असा बँड. ह्या ह्या करता पठ्ठ्या नुसतं आपलं पाणीच पीत बसला. खा ना ते, सांग काय?
खाऊन घे. काय काय त्याच्यात? काय यम्मी. <laughs> कॅमेरा समोर आला की यम्मी.
कॅमेरा चालू केला की यम्मी का? हा यम्मी आहे ना, मग खा ना. का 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 नाही खातेस? का नाही खातेस? का नाही खातेस सांग ना मला तू. नाही नाही सांग ना, का नाही खातेस? नाही नाही नाही, खरं खरं सांग मला, का नाही खातेस? तिखट आहे ना. मग तुला काय सांगत होतो सगळे मिळून? पण तू काय म्हणत होता, याच्यात थोडी मिरची कमी आहे म्हणून दाखव बरं मला. याच्यात मिरची नाही आहे, मग तिखट कसं झालंय? खाणार आहेस? schezwan dosa सगळ्यांनाच तिखट लागल्यामुळे मी ठरवलं की त्यांचा दही भात म्हणजे कर्ड राईस हा मागवायचा. मला वैयक्तिक हा South Indian style curd rice खूप आवडतो. कर्ड राईस म्हणजे हा आपला साधा दहीभातच असतो, फक्त याच्यावर एक वेगळ्या पद्धतीने मेथी जिऱ्याची ही वेगळी फोडणी दिली जाते आणि ही फोडणीच या कर्ड राईसला एक युनिक साऊथ इंडियन डिश बनवते. SA डोसाच्या या कर्ड राईसवर मला पंढरपुरी आपली डाळ दिसली, हे काहीतरी मी पहिल्यांदाच पाहिलं. पण बघूया, याही चवीचा आनंद घेऊन पाहूया.
मी स्वतः दहीभात प्रेमी असल्याकारणाने या दहीभाताकडनं किंवा या कर्ड राईसकडनं मला फार अपेक्षा होत्या. छान आहे. आपण जसं घरी दहीभात खातो ना तसं वाटतंय. त्याच्यावर त्यांनी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, पण स्पेशालिटी आहे आणि मला दहीभात आवडतो या स्टाईलमध्ये. छान आहे. दहीभाताची फोडणीच या कर्ड राईसला एक युनिक चव देते, पण या भातामध्ये मला ती चव मिसिंग वाटली आणि स्वातीलाही तसंच काहीतरी वाटलं.
दही भातच आहे. नाही, असं खूप काही वेगळं नाही वाटत आहे, पण छान आहे. दही भात जो आहे, ट्रेडिशनल दही भात मस्त.
हे सगळं झाल्यानंतर जर SA डोसाची फिल्टर कॉफी नाही मागवली तर मग काय केलं, म्हणूनच मी 2 फिल्टर कॉफ्या मागवल्या. एवढं सगळं खाऊन आता फिल्टर कॉफीसाठी जागा नाही असं म्हणाल्यानंतर ऐकावे जगाचे पण करावे मनाचे हेच म्हणून मी 2 फिल्टर कॉफ्या मागवल्याच. आणि नाही नाही म्हणणारे सगळे लोकं शेवटी या फिल्टर कॉफीचे धनी बनलेच. नाही पण बाकी सगळे पदार्थ सोडा, SA डोसाची फिल्टर कॉफी अफलातून आहे. तुम्ही इथे फक्त फिल्टर कॉफीसाठी जरी आलात तरीही तुमची SA डोसाची ट्रिप ही एकदम पैसा वसूल आहे. परफेक्ट. अशी पाहिजे कॉफी, दुधाळ, स्ट्रॉंग, एकदम मीडियम गोड, जास्त ओव्हर गोड असा प्रकार नाही. थांबूच नाही असं वाटतं.
मस्त आहे, स्ट्रॉंग आहे आणि खूप गोड नाही आहे. परफेक्ट.
या दोन्ही पोरांचं खेळणं पाहून इथल्या हॉटेलच्या स्टाफनी या दोन्ही पोरांसाठी एक कॉम्प्लिमेंटरी त्यांचा मँगो मिल्कशेक दिला. हॉटेलच्या या जेस्चरनी आमच्या सगळ्यांचे मन जिंकले, खास करून या दोन्ही माझ्या पोरांचे. आता एक घास घ्या.
कसं आहे? आणि या मेजवानीची सांगता या स्पेशल बडीशेपनी झालीच पाहिजे, शास्त्र असतं ते. आणि हे झालं आमचं एकूणच सगळं बिल. masala dosa सोडला तर तसं मला बाकी सगळे पदार्थ थोडे एक्सपेन्सिव्ह वाटले, पण चव सगळ्यांची चांगली होती. मी आपला साधा इडली किंवा उत्तप्पा खाणारा माणूस म्हणून कदाचित मला हे दर जरा महाग वाटत असतील. आता एकूणच SA डोसाच्या या सगळ्या अनुभवाचं तपशील तुम्हाला मी देतो. सर्वप्रथम सलाम म्हणजे इथल्या फिल्टर कॉफीला. आणि डोस्यासंदर्भात जर बोलायला गेलात तर मी तसा एक जुन्या विचारांचा माणूस आहे. मग आपण म्हणतो ना ओल्ड स्कूल गाय, तसं मला साधे प्रकार आवडतात. गोष्टींबरोबर जास्त छेडखानी केलेली मला आवडत नाही. असा मी असणारा माणूस इथे मात्र माझ्याबरोबर कम्प्लिटली उलटं झालं. यांच्या साध्या डोसांपेक्षा मला यांचे fusion डोसे हे अतिशय आवडले. साधे डोसेही चांगले होते, पण fusion डोसांमध्ये ती एक अशी काहीतरी चव होती जी तुम्हाला हुक करते त्या पदार्थांबरोबर. आणि हे कॉम्प्लिमेंटरी मँगो शेक, एकूणच इथले पदार्थ, इथली लोकं, इथला ॲम्बियन्स हा सगळाच खूप छान आहे. तुम्ही जर डोस्याचे काही वेगवेगळे प्रकार अनुभवण्याचे इच्छुक असाल तर इथे SA डोसाला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या शुक्रवारी एका नवीन ठिकाणी एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत पाहत राहा एकांत रायडर. नमस्कार.